तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतावर आलेले आहेत काही शेतकरी इथं बघण्यासाठी हरभरा सिलेक्शन 10++. सिलेक्शन 10++ ही जी व्हरायटी आहे ही आपण यावर्षीच लॉन्च केलेली आहे. आणि या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे डबल प्लस, 10++ म्हणजे हिला फांद्या भरपूर आहेत हा. आणि विशेष म्हणजे आपण मागच्या वर्षीच्या व्हरायटीपेक्षा ह्या व्हरायटी थोडी वेगळी आहे. हिला मर वगैरे लागत नाही, त्यामुळं आपण याला डबल प्लस नाव ठेवलं. आणि त्या व्हरायटीपेक्षा 10 पट मर लागत नाही, म्हणजे बिलकुल मर लागत नाही, म्हणून 10++ हे नाव आपण ठेवण्यात आलं आहे. तर ही व्हरायटी आहे सिलेक्शन 10++ URUB प्रक्रियायुक्त असल्यामुळे फक्त एकाच वर्षी वापरता येते, परत वापरता येत नाही. कारण रोगप्रतिकारशक्ती, उत्पादन शक्ती, त्याच्यानंतर उगवणशक्ती आणि बलवान बनवणे अशा प्रकारे URUBचा लॉंग फॉर्म होते. आणि या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे घाटाची संख्या, फांद्याची संख्या भरपूर आहे आणि मर ही यामध्ये बिलकुल नाही. तर आता ह्या इथं प्लॉट जो आहे या प्लॉटमध्ये बिलकुल कुठेही आपल्याला मर दिसत नाही. आता कापणीला प्लॉट आला पण अजून मर नाही. इथं गाजरगवत दिसते भरपूर या भागात, इथं पाणी साचल्यामुळं, पण मर नाही आपल्याला कुठं. काटाकाटानं गाजरगवत झालं, साफसफाई केलेलं शेत नाही अजून, पण आता आपल्याला हे साफसफाई करावं लागते कारण आपल्याला इथं कापणी करायची आहे. तर या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे फांद्याची संख्या भरपूर आहे. तर याला फांद्या बघा, अशा प्रकारे फांद्या आहेत हा. आणि घाट्याची संख्या जी आहे तर याला साधारणतः इथं पाहा बरं, अर्धा थांबा, मोजू नका, राहू द्या. साधारणतः फांद्या आपण अंदाजानं मोजू. या फांदीला 2 आणि 2 4 आणि 2 6 7, म्हणजे एका फांदीला 6 7 6 7 जरी म्हणलं तरी 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 25 26 27 28 29 30, इकडे 30, 60 फांद्या आहेत हा. तर शेतकरी मित्रांनो, 60 फांद्या आहेत हा. एका फांदीला 6 7 घाट्या आहेत, कुठं 8 आहेत, कुठं 9 आहेत. तर 60 फांद्या जर म्हणलं तर आपण तर 6 पंचे 30. सध्या एका झाडाला इथं पेरणीच्या झाडाला 300 घाटे आहेत पेरणीच्या झाडाला. जर ही लागवड केली असेल तर आपल्याला जास्तीत जास्त इथं आपल्याला घाटे मिळाले असते. परंतु आपण या व्हरायटीपासून भरगच्च उतारा मागच्या वर्षीसुद्धा आपण 16 17 22 23पर्यंत घेतलेला आहे. याही वर्षी तेवढाच उतारा येईल अशी आपल्याला अपेक्षा आहे. आणि या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे आपण इथं 1.5 फुटानं पेरलेली आहे. ही जर व्हरायटी आपण 2.5 फुटानं पेरली असती तर या व्हरायटीला आपल्याला 1000 1200 1500 2000 घाटे लागले असते. आणि प्रत्येक घाट्यामध्ये इथं एखादा घाटा फोडून दाखवा, घाट्यात दाणे किती आहे ते. ठीक आहे, फोडा याला.
2 आहे.
हां, तर प्रत्येक घाट्यामध्ये इथं 2-2 दाणे आहे, कुठल्या घाट्यात एक दाणे असू शकते. तर अशा प्रकारे आपल्याला इथं घाट्याची संख्यासुद्धा एकदम चांगल्या प्रकारे आता इथं मिळालेली आहे अशा प्रकारे. तर सिलेक्शन 10++ आपण या इथं शेतामध्ये एकरी 20 किलो बियाणं इथं पेरलेलं आहे आणि 1 एकर क्षेत्र आहे. तर 1 एकर क्षेत्रामध्ये आपण इथं 20 किलो बियाणं पेरलं, 1.5 फुटानं पेरलं. त्या डुकरांनीही खाल्लं, काही उघडं पडलं होतं आणि पाणी लेट गेल्यामुळं काही मर पण लागली होती. तर आता या 20 किलो बियाण्यापासून आपल्याला किती उत्पादन होते 1 एकर क्षेत्रामध्ये ते आपण आता नंतर बघूया. परंतु सध्याची परिस्थिती पेरणीचा असूनसुद्धा अशा प्रकारे घाटे आपल्याला इथं जाणवत आहेत. तर या व्हरायटीपासून पेरणीलासुद्धा 1.5 फुटानं जरी पेरलं, 2 फुटानं पेरलं, 2.5 फुटानं पेरलं, 3 फुटानं पेरलं तरी आपल्याला साधारण 16-17 ते 25 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. तर ही व्हरायटी आहे सिलेक्शन 10 डबल प्लस. तर या व्हरायटीपासून यावर्षी किती उत्पादन निघेल हे आपण नंतर बघूया. परंतु सध्या आपण घाट्याची संख्या इथं आपल्याला 300 घाटे कमीत कमी आपल्याला इथं पेरणीला, दाट पेरणी आहे, झाडाला झाड लागून आहे, तरी आपल्याला इथं अशा प्रकारे उत्पादन इथं येण्याची शक्यता दिसत आहेत. तर बघू आपण अजून काही झाडं याच्यात कसे आहेत ते. आणि URUB प्रक्रियेत असल्यामुळं फवारणीची मात्रा आपण याला कुठल्याही प्रकारची नाही, फक्त इमामेक्टिन, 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 इमामेक्टिन 4 वेळ दिलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण खतामध्ये याला फक्त एकदा 10-26-26 दिलं, एक वेळ डवरणी, एक वेळेस निंदन केलं, बाकी कुठलाही खर्च याला लागलेला नाही. URUB प्रक्रियेमुळे 5 ते 7 हजार रुपये फवारणीमध्ये फक्त कीटकनाशक फवारलं, त्यामुळं बुरशीनाशक, टॉनिक, विद्राव्य खत 1919 052 34 मायक्रोन्यूट्रन्स देण्याची गरज पडलेली नाही. तर जबरदस्त व्हरायटी आहे ही सिलेक्शन 10 डबल प्लस.